नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी डब्ल्यू मरिटा शॉपिंग, जर्मनीत राहते. श्री परमज्योति भगवती भगवानांनी माझ्यासाठी केलेले तीन चमत्कार मी सांगत आहे. माझ्या भावाला हृदयविकाराचे काही झटके आले होते व त्याच्या कोरोनरी आर्टरीजमध्ये 6 स्टेंट्स घातले होते. 2024 डिसेंबरच्या मध्यात लष्करी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणी केल्यानंतर स्टेंटच्या आत कोरोनरी आर्टरीज पुन्हा बंद झाल्याचे दिसले. यात खूप मोठा धोका होता. त्यामुळे त्याच्या कोरोनरी आर्टरीज परत उघडण्यासाठी काही दिवसानंतर डॉक्टरांनी त्याचे हृदयाचे कॅथेटर परीक्षण करायचे ठरवले. पण काही आणीबाणीच्या परिस्थितीत अचानक इतर ऑपरेशन्स आल्यामुळे हे परीक्षण लांबणीवर टाकावे लागले. त्यामुळे त्याला 7 जानेवारी तारीख मिळाली. माझ्या प्रिय भावासाठी मी खूप प्रार्थना केली व सोमाचे विधी केले. 6 जानेवारीला मला फ्लाईट पकडायची होती. फ्लाईटमध्ये व नंतर माझ्या हॉटेलमध्ये मी माझ्या भावासाठी उत्कट प्रार्थना केली व पुन्हा सोमाविधी केला. त्याची भीती घालवण्यासाठी त्याला श्री अम्मांनी त्यांच्या हातात धरावे असे मी श्री अम्मांना सांगितले व श्री भगवानांना त्याचे ऑपरेशन करण्यास सांगितले. रात्री श्री भगवान माझ्या भावावर कार्य करत असल्याचे मी बघितले. दुसऱ्या दिवशी दुपारी माझ्या भावाने मला हा मेसेज पाठवला. हृदयाच्या आर्टरीजमध्ये आधी डॉक्टरांनी बघितलेले किटण आता त्यांना दिसले नव्हते. त्याच्या कोरोनरी आर्टरीज उघडण्याची गरज नव्हती. दुसऱ्याच दिवशी त्याला घरी पाठवले. माझ्या भावाचे आयुष्य वाचवण्यासाठी खूप धन्यवाद प्रिय श्री अम्मा भगवान. गेल्या काही महिन्यापासून जिना चढताना माझा उजवा गुडघा दुखत होता. केव्हा तरी प्रार्थना करून माझा गुडघा बरा होण्यासाठी मी सोमाविधी केले, पण काहीच झाले नाही. सुट्टीत जाण्यासाठी ज्या हॉटेलमध्ये मी नोंदणी केली होती तिथे खूप साऱ्या पायऱ्या होत्या हे मला माहीत होते. माझी सुट्टी घालवण्यासाठी माझी सुटकेस घेऊन मी विमानात चढले तेव्हा माझ्या गुडघ्यात अजून जास्त वेदना झाल्या. पण मी हॉटेलमध्ये पोचले आणि माझी गुडघेदुखी पूर्ण बरी झाली. मी सर्व पायऱ्या चढू शकले व मला वेदनाही झाल्या नाहीत. माझ्या प्रिय श्री परमज्योति भगवती भगवानांनी माझा गुडघा पूर्ण बरा केला, त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. आणि आता तिसरा चमत्कार. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी श्री भगवानांनी आम्हाला ते भूतकाळाचे हिलिंग करतील असे सांगितले. हे ऐकल्यानंतर आधी मला आनंद झाला, पण 2 तासानंतर आतमध्ये मला भयानक एकटेपणा जाणवू लागला.
जवळजवळ महिनाभर मी त्या स्थितीत होते आणि तो एकटेपणा इतका जबरदस्त होता की कधीकधी मला श्वासही घेता येत नव्हता. मला खूप एकटे व दुःखी वाटत होते. कधीतरी माझ्या आईबद्दल विचार न करताही मी तिचे नाव घेऊन तिला बोलवत होते. आधी कुठलाही विचार न येता हे घडत होते. आणि ख्रिसमसनंतर हा एकटेपणा एकाएकी गायब झाला. आनंद, समाधान व आंतरिक शांती परत आली. श्री परमज्योति भगवती भगवानांकडून आम्हाला मिळत असलेल्या सर्व उपहारासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. आमच्या आव्हानात्मक काळात ते आमच्यासोबत आहेत, त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. आमचे नेतृत्व करण्यासाठी, आमच्यासोबत असण्यासाठी असंख्य धन्यवाद. काय हा उपहार!